A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत अकोले तालुक्यात नऊ रस्ते कामे प्रस्तावित असून त्यापैकी काही कामे अद्याप सुरू झालेली नाहीत. तर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट अस असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. तालुका हद्दीतील हिवरगाव, पिंपळगाव, निपाणी, अंबाई, मुक्ताईनगर, वाघजाळी, इजिमा सत्तावीस, अंबड, गर्दनी, बारामती ते रामा बत्तीस रस्ता, सांगडेवाडी, करकुंडी, कोठे, वनकुटे, मोरेवाडी, खैरदरा या रस्त्याची कामे सध्या प्रगतीत आहेत. मात्र या सर्व ठिकाणी कामाचा दर्जा सुरुवातीपासूनच समाधानकारक नसल्याचा आरोप दबक्या आवाजात होत आहे. संबंधित ठेकेदारावर राजकीय वरदहस्त असल्यामुळे कोणीही लेखी तक्रार करण्यास पुढे येत नसल्याचे चित्र असून याच कारणामुळे अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम बिनधास्तपणे सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. रस्ता सरळ करण्यासाठी व चढ उतार कमी करण्यासाठी कोट्यवधी रुपयांची तरतूद इस्टिमेटमध्ये असताना प्रत्यक्षात कोठेही आवश्यक खोदकाम किंवा भराव काम केलेले आढळून येत नाही. Granular subbase, dry line concrete आणि पॅव्हमेंट क्वालिटी कॉन्क्रीट ही सर्व कामे अत्यंत कमी दर्जाची सुरू असून सिमेंटचे प्रमाण अपुरे, खडी व वाळू निकृष्ट दर्जाची वापरली जात असल्याचा आरोप आहे. परिणामी तयार होणारे साहित्य कमकुवत बनून अवघ्या दोन महिन्यात रस्ते खड्डेमय व धूळमय होत आहेत. त्यामुळे नागरिकांना प्रचंड धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. घाईघाईने अंतिम थर म्हणून पीक्यूसी टाकून त्याखालील निकृष्ट जीएसबी व डीएलसी झाकून टाकण्याचे काम सुरू असल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. मात्र रस्त्याचा पाया मजबूत न झाल्यास एक ते दोन वर्षातच सिमेंट कॉन्क्रीट रस्ता भेगाळून खड्डेमय होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या बाबी प्रत्यक्ष साईटवर तसेच पत्राद्वारे संबंधित अधिकाऱ्यांना कळवण्यात आल्या असतानाही कोणतीही सुधारणा न करता घाईघाईने काम सुरू असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. साधारणपणे चोपन्न कोटी रुपये खर्च करून चाळीस ते चव्वेचाळीस किलोमीटर लांबीचे हे रस्ते दहा वर्ष देखभाल दुरुस्तीसह खराब न होण्याच्या अटीवर ठेकेदाराला देण्यात आले आहेत. मात्र सध्या सुरू असलेली कामे पाहता हे सिमेंट कॉन्क्रीट रस्ते दोन वर्षेही टिकणार नाहीत अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. या पार्श्वभूमीवर सदर रस्त्याचे काम तात्काळ गुणवत्ता नियंत्रण विभाग, नाशिक यांच्याकडून सखोल क्वालिटी ऑडिट करूनच संबंधित ठेकेदारांना बिले अदा करण्यात यावीत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अन्यथा ठेकेदार काम पूर्ण करेल की नाही याबाबत जनतेमध्ये तीव्र शंका निर्माण झाली आहे.
आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.